नमस्कार मंडळी, कलर्स मराठीवरील सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतून अभिनेत्री अक्षया नाईक ही घराघरात लोकप्रिय झाली. या मालिकेत अक्षयासोबत अभिनेता समीर परांजपे हा अभिनेता सुद्धा प्रमुख भूमिकेत होता. आता बऱ्याच कालावधीनंतर अभिनेत्री अक्षया ही पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. तर काही दिवसापूर्वीच अक्षयाने मेकअप रूममधला एक फोटो शेअर केला होता आणि या फोटोला तिने कॅप्शन दिलं होतं, लवकरच तुमच्या भेटीला येते नव्या भूमिकेतून. अखेर अक्षयाची एका लोकप्रिय मालिकेतून एंट्री होत आहे. तर अक्षया ही सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू या लोकप्रिय मालिकेतून एंट्री घेत आहे. या मालिकेत ती एका महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहे. याबाबत स्वतः अक्षयाने सोशल मीडियावर माहिती दिली आहे. तब्बल दोन वर्षानंतर सन मराठीवर पुनरागमन करत आहे. कॉन्स्टेबल मंजू ही मालिका रात्री आठ वाजता सन मराठीवर प्रसारित होते. आता अक्षयाच्या एंट्रीने कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं, यासोबतच या नव्या एंट्रीबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.